नमस्कार मंडळी, आपली मंडळीमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत. आज आहे सोमवार, म्हणजे उपवासाचा दिवस. तर आज आपल्याकडे आहे एक स्पेशल थाळी. तर बघूयात ती थाळी काय, पण तत्पूर्वी आपण बघूयात डाळीचा रस्सा, डाळीची भाजी. तर ती कशी बनवायची ते बघून घ्यात. आणि रेसिपी माझ्या कोणी बनवली तुम्ही गेस करा, कमेंटमध्ये मला सांगा.
तर याच्यामध्ये लसूण तेल टाकून गरम करून मस्त परतवून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये आपण जिरं आणि मोहरी टाकली आहेत, तेही व्यवस्थित परतून घेतलं आहे. तर त्यात हिंग टाकलेलं आहे. त्यानंतर कांदा, बारीक चिरलेला कांदा आहे, तोही व्यवस्थित असा ब्राऊन कलरचा आपल्याला करायचा आहे. त्यामध्ये आता टोमॅटो आणि कोथिंबीर, कढीपत्ता सगळंच आपण टाकून घेतलेलं आहे त्याच्यामध्ये. आता आपले मसाले जसं की हळद आहे, लाल मिरची पावडर आहे, गरम मसाला आहे आणि आपली डाळ, हे छान व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे आणि त्याला तेल सुटेल इतकं भाजून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये आपला मेन इन्ग्रेडियंट मीठ टाकलेलं आहे आपण, आणि शिजायसाठी पाणी, आणि जसं म्हटलं की रस्सा आहे त्यामुळे त्याच्यासाठी पाणी. आणि आता याच्यामध्ये धणेपूड टाकलेली आहे आणि थोडासा हा मसाला, थोडीशी चव यावी म्हणून वांग्याचे कापे केलेले आहेत. तर त्याच्यामध्ये मसाला आहे, हळद आहे आणि मीठ टाकलेलं आहे. म्हणजे मीठ आता या तव्यामध्ये अगोदर भाकऱ्या केल्या होत्या, त्याच्यामुळे तो तव्याची अवस्था अशी आहे, प्लीज इग्नोर करा त्याला.
तर मंडळी, आपल्या थाळीमध्ये आहे रस्सा, भाकरी, भात, कांदा, वांग्याचे काप आणि लोणचं. तर मंडळी, मला तर खूप प्रचंड भूक लागलेली आहे, तर मी आता त्या थाळीवर ताव मारणार आहे. तर तुम्हाला आमची ही आजची व्हिडिओ कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा आणि मला सांगायला विसरू नका की आमटी नक्की कुणी केलेली आहे. सो टिल then स्वतःची काळजी घ्या, बाय बाय, टेक केअर. आणि आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.